Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
प्रस्थापितांना थेट आव्हान देणार BRS नेते जयकुमार बेलखडे; वर्धातून दंड थोपटणार?:भाजप आणि राष्ट्रवादीची वाढणार डोकेदुखी. तेलंगणाच्या विधानसभा निवडणुकीतील पराभवाच्या धक्क्यातून के. चंद्रशेखर राव यांचा भारत राष्ट्र समिती अर्थात BRS पक्ष सावरत आहे. वर्धा जिल्ह्यात पुन्हा एकदा गुलाबी वादळ निर्माण करण्याच्या तयारीला BRS पक्ष लागला असल्याची माहिती BRS पक्षाचे नेते जयकुमारदादा बेलखडे यांनी दिली आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने माजी आमदार अमर काळे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती समोर येत आहे. हा मतदारसंघ काँग्रेसकडे होता. यंदा महाविकास आघाडीचा घटक पक्षाकडे मतदारसंघ गेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला येथे संधी मिळाली आहे. तसेच महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांनी प्रचार सुरू केला. त्यांच्या प्रचाराचा व निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी वर्धा येथे धावता दौरा देखील केला. या आढावा बैठकीत भाजप नेत्यांना एकसंध ठेवत लोकसभा निवडणुकीचे कार्य वेगाने करण्याच्या सूचना दिल्या. त्याच पद्धतीने BRS पक्षाने देखील लोकसभेसाठी कंबर कसली असून शेतकऱ्यांचा पक्ष म्हणून ओळख असणाऱ्या BRS पक्षाच्या वतीने BRS नेते जयकुमारदादा बेलखडे यांना संधी मिळावी अशी चर्चा नागरिकातून होत आहे. तसेच बेलखडे यांची आर्वी विधानसभा मतदारसंघासह जिल्ह्यात मोठी ताकद आहे. याला कारणही तसेच आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून महाविकास आघाडीने अमर काळे आणि भाजपने रामदास तडस महायुतीच्या माध्यमातून घराणेशाही आणि प्रस्थापितांना पुन्हा एकदा संधी दिली आहे. तर दुसरीकडे सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये अग्रगण्य असलेले शेतकऱ्याचे नेते जयकुमारदादा बेलखडे यांनी वर्धा लोकसभेची निवडणूक लढवावी अशी मागणी जनतेतून सातत्याने होत आहे. लहानग्यापासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वांना आपलेसे वाटणारे नेतृत्व जयकुमारदादा बेलखडे यांनी घराणेशाही आणि प्रस्थापितांना टक्कर देण्यासाठी पक्षाकडून उमेदवारी नाकारल्यास अपक्ष निवडणूक लढवावी आणि प्रस्थापितांना धूळ चारावी अशी मागणी कार्यकर्त्यांसह नागरिकातून होत आहे. त्यामुळे वर्धा जिल्ह्यातून लोकसभेमध्ये तिरंगी लढत पाहावयास मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया.
Varad Vinayak multi speciality hospital, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.